साहित्यिक आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या या सार्वजनिक वाचनालयाच्या वास्तूत रागरंगांची रांगोळी रेखाटताना तात्यासाहेबांचं स्मरण न होणं ही अशक्यप्राय गोष्ट. एक समयीसम शांत भासणारे अलवार तात्यासाहेब कुसुमाग्रज आणि दुसरे तळपत्या शलाकेसारखे असणारे तात्यासाहेब, शौर्य पर्वाची रुजवात नाशिकमध्ये करणारे विनायक दामोदर सावरकर. या दोघांचीही मुसाफिरी साहित्य प्रांतात तेवढीच तोलामोलाची आहे. दोघेही कवी, त्यांच्या रचनांशिवाय आजची रांगोळी कशी बरं खुलणार? सुरांना चंद्र व्हा ही सांगण्याची कल्पनाच किती अफाट आणि अद्भुत. एका प्रेमिकेची शर्मिष्ठेची आर्तता विनवणी अगदी मनाला आत आत भिडत जाते आणि तितक्याच समर्पक आणि समर्थ स्वरातून आपल्यापर्यंत पोहोचते. गातानाची ती पंडित अभिषेकीजींची मुद्रा, आकाशाकडे उंचावणारी अंगुली, हे चित्र कायम मनात ठसलेलं आहे बघा. आपल्या मनीचं गूज ती प्रेयसी अलगद विश्वासानं सुरांकडे सुपूर्द करते. कधी आळवणी करते, कधी विनवणी करते, क्वचित प्रसंगी ठणकावूनही सांगते. मनाच्या विभोर अवस्थेचं वर्णन करावं ते फक्त कुसुमाग्रजांनीच आणि तितक्याच ताकदीची चाल बांधावी, स्वरबद्ध करावं ते पंडित अभिषेकी बुवांनी. हा कोश कधी रिता होऊच नये असं वाटत राहतं. आपण नखशिखांत या चांदण्यात न्हावून निघतो. ही ताकद फक्त शब्दांची, सुरांची आणि स्वराची. हे सुरांनो चंद्र व्हा, राग चारुकेशी. कवी कुसुमाग्रजांचं ययाती आणि देवयानी नाटकातलं हे पद, संगीत सात संगीत पंडित जितेंद्र अभिषेकी यांचा. हे सुरांनो चंद्र व्हा.
आणि निवेदन करावं ते आपल्या गिरीश दादांनीच.
हे सगळं त्यांनी इतकं सुंदर गुंफलंय. त्याला फक्त मी सांगितलं होतं काय काय गाणार आहे. खरोखर त्यांनी नोकरी करतो तो त्याच्यात सगळं जे काय तो करत होता मला माहिती नाही. केवळ 2-3 दिवसामध्ये त्यांनी इतकं सुंदर सुंदर की काही उरलंच नाही म्हणजे बोलायला.
आम्हाला गाणं ऐकायचंय.
वाट एकाकी तमाची, वाट एकाकी तमाची, वाट एकाकी तमाची, वाट एकाकी तमाची, हरवलेल्या मानसाची, हरवलेल्या मानसाची, बरसुनी आकाश सारे, बरसुनी आकाश सारे, बरसुनी आकाश सारे, अमृताने न्हावा, अमृताने न्हावा, हे सुरांनो चंद्र हे सुरांनो चंद्र चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे, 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 चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या, प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा, हे सुरांनो चंद्र हे सुरांनो, हे सुरांनो, हे सुरांनो चंद्र.